त्यामुळे तापलेला वारा जोरदार वाहत असे. तो खिडकीतून अंगावर आला की भट्टीत बसल्यासारखं वाटे. सोबत वाळूही उडायची. दर 15 मिनिटांनी गाडीचा वायपर चालवून काचेवर बसलेली वाळू साफ करावी लागे. आणि संध्याकाळी 4 वाजता अखेर इंजिन पुन्हा बंद पडलं. मंग्या सोडून सगळे खाली धक्का मारायला उतरलो. बराच दम काढून गाडी 100 मीटरपर्यंत ढकलली, पण ती चालूच होईना. जीपमध्ये बसलेलेही मदतीला आले आणि तेव्हाच आमच्या पाठीमागे एक भयंकर हुंकार निनादला. मी मागे पाहिलं, तो मनुष्यच होता, पण अतिशय धिप्पाड, आडदांड. पण सर्वात प्रथम डोळ्यात भरणारी गोष्ट म्हणजे त्याची अनैसर्गिक उंची. तो कमीत कमी 15 ते 20 फूट उंच असावा. तो आमच्यापासून 500 मीटर तरी दूर असावा, पण वाळवंट सपाट आणि त्याची उंची जास्त असल्याने तो स्पष्ट दिसत होता. त्याला पाहून सर्वांचेच धाबे दणाणले. अरे ये वाटाण्यांनो, या वाळवंटात राक्षस पण आहेत वाटतं, पळा रे पळा होलसेलमध्ये. सचिन ओरडला आणि त्याने यावेळी गाडीला खराखुरा धक्का मारला. आम्ही सुद्धा उरला सुरला जोर काढला. वाळू पसरलेल्या रस्त्यावरून गाडी सरपटत धावत होती, पण इंजिन सुरू होईना. धुरंधरची जीप शेजारी आमच्याच वेगाने धावत होती. मी प्रियांका आणि मिलनला आत जाऊन बसायला सांगितलं. नाहीच आमची गाडी सुरू झाली तर निदान त्यांचा तरी जीव वाचेल. जीपमध्ये सर्वांना जागा झाली नसती आणि आम्हाला गाडी मागे सोडूनही जायचं नव्हतं. विजयने पुन्हा एकदा मागे वळून पाहिलं. अरे मित्रांनो, आपल्याला पळताना पाहून तो पण धावायला लागलाय भेंडी. सर्वच मागे पाहू लागले. पाय मोठे असल्याने तो वाळवंटातला खली एका उडीत 10-12 फुटांचे अंतर कापत आमच्या दिशेने येत होता. ते पाहून योग किंचाळला. घाबरायचं नाही गड्या, थांबायचं नाही, हे करायचं नाही गड्या, ते करायचं नाही, दे धक्का. तसा सर्वांनी पुन्हा गाडीला धक्का दिला. त्याच रेट्यात आणखी 15-20 फूट पुढे नेलं. सुदैवाने इंजिन सुरू झालं.
सगळे पटापट आत बसलो. तो 20 फुटी आक्रमक इसम गाडीपासून अवघ्या 100-150 मीटरवर असताना मंग्याने पाचवा गिअर टाकला आणि गाडी पुढे दामटली. धुरंधर तर जीपचा वेग वाढवून केव्हाच पुढे गेलेला. जीपमध्ये मागे बसलेले प्रियंका आणि मिलन चिंतातूर डोळ्यांनी आमच्याकडे पाहत होते. आम्ही केसाइतक्या फरकाने वाचलो हे पाहून त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. तिथून कित्येक किलोमीटर दूर जाऊन एका चढणावर गाड्या थांबवल्या. खाली वाळवंटात अजगरासारखा ऐसपैस पसरलेला रस्ता दिसत होता. त्या रस्त्यावरून ती उंच आकृती आमच्या मागे धावत आलेली दिसत नव्हती. ते पाहून सगळ्यांच्या जीवात जीव आला. ए वेड्यांनो, कोण होता कोण तो? इतका ताडमाड उंच. मला तर खजुराचं झाडच पॅन्ट घालून धावत होतं असं वाटलं. किरण विस्फारलेल्या डोळ्यांनी म्हणाला. पडवळ्यांनो, भुताटकी आहे ही या वाळवंटातली. ती धमकावते आपल्याला. अजूनही वेळ आहे, परत जावा होलसेलमध्ये असं. सचिन धडधडत्या काळजाने म्हणाला. मी आयुष्यात सगळं पाहिलं, पण 25 फुटांचा माणूस कधी पाहिला नाही बाबा. हा प्रवास अजून काय काय दाखवणार आहे बाबा? राजेश थकलेल्या स्वरात बडबडला. याचंही काहीतरी एक्सप्लेनेशन असेलच ना प्रोफेसर तुमच्याकडे? प्रियंकाने विचारलं. काय एक्सप्लेनेशन देऊ, मला पण कळत नाही. अंमली पदार्थ मनुष्याच्या चेतासंस्थेवर परिणाम करतात हे ठाऊक आहे, पण इथे तर थेट जनुकांशी छेडछाड झालेली दिसते आहे. यांनी बनवलेले सुपर ड्रग फारच परिणामकारक आहेत, पण त्यांचे दुष्परिणामही तितकेच भयंकर आहेत हे कसं कळत नाही यांना? मी म्हटलं. व्यसनांच्या आहारी गेलेला मनुष्य इररॅशनल असतो प्रोफेसर. त्याला चांगलं वाईट काहीच कळत नाही. कळत असलं तरी वळत नाही. त्यात अशा अज्ञात सुपर ड्रगचं व्यसन तर फारच भयंकर, प्रियंका म्हणाली. ए दोडक्यांनो, संकट किती मोठं आहे हे कळतंय का तुम्हाला? वाट लागणार आहे आपली होलसेलमध्ये. कुठे घेऊन आलात हे मला? सचिन वैतागून म्हणाला. कुठे घेऊन आलात मला? नॉनसेन्स, कोण बोलतंय बघा. अरे तुझ्यामुळेच यावं लागलं ना आम्हाला या वाळवंटात. विसरलास काय? चालला होता मोठा ओनली वन घोस्ट बनायला. लिंबू भडकला.
निरर्थक विवाद नकोत बंधुहो. घटिका अत्यंत अटीतटीची आहे. समस्त नवपिशाच्चांनी एकत्र विचारविमर्श करून, सांगोपांग विवेकशील चर्वितचर्वण करून या बिकट आपत्तीस सामोरे जाण्याचा सुयोग्य मार्ग निवडावा असे अस्मादिकास वाटते.
विशाल डोळे बंद करून म्हणाला.
हा बरोबर म्हणतोय. चला आपण आपल्यासमोर कोणकोणत्या ह्या आहेत याची यादी बनवू. सर्वात आधी आपलं हे, मग हा, नंतर हे. योग एकटाच बडबडू लागला. तू राहू देत भेंडी, तुझ्या हा ही हे मध्ये कोणाला काय समजणार आहे? मी सांगतो. विजयने हस्तक्षेप केला. ओके बोल. योगने परवानगी दिली. विजय बोलू लागला. तर भेंडी, इथे आपला मेन दुश्मन चितासिंग आहे असं समजू. म्हणजे मुकाबला नाईन घोस्ट विरुद्ध चितासिंग असा आहे. आता चितासिंग आपल्या विरोधात कोणकोणते डाव रचू शकतो ते बघूया. त्याच्याकडे सुपर ड्रग घेणारे हल्क आहेत, झॉम्बी आहेत, काळवीट आणि तरसांचे मास्क घालणारे गुंड आहेत, काळा पैसा खूप असल्याने गन्स वगैरे पण असणारच. आणि हो, त्या 15-20 फूट उंची असणाऱ्या रेगिस्तानी खलीला विसरून कसं चालेल? तोही चितासिंगचाच माणूस असू शकतो. त्या उलट आपल्याकडे काय आहे? एक ही यूट्यूबर, तिचा आजारी आणि अशक्त भाऊ आणि एक बिथरलेला रिपोर्टर. ए बेदाण्या, जगातील नंबर 1च्या डिटेक्टिव्हला विसरलास काय? सचिनने आठवण करून दिली. हो, आणि एक बोगस स्वयंघोषित नंबर 1चा गुप्तहेर. फक्त एवढ्याच जोरावर कसं लढायचं त्या चितासिंगशी भेंडी? विजयने समस्या ऐकवली. आपल्याकडे चेतूचं प्रसंगावधान, हुशारी आणि सर्वांचं टीमवर्क आहे ना नॉनसेन्स. याआधी पण आपण मोठमोठ्या प्रॉब्लेममधून बाहेर पडलोय, विसरलास काय? लिंबूने आठवण करून दिली. हो माहिती आहे, पण हल्क, झॉम्बी आणि रेगिस्तानी खलीला हुशारीने कसं हरवणार? त्यासाठी त्यांच्या इतकीच अफाट ताकद पाहिजे. सुपर ड्रगच्या नशेत असलेले एक दोन टकले हल्क आले आपल्या अंगावर चालून तर हुशारी काय करणार? विजयने प्रश्न मांडला. एक नंबर भोपळ्या, अगदी माझ्या मनातलं बोललास. मी पण हेच सांगतोय मागचे 2 दिवस यांना की खड्ड्यात जाऊ दे तो चितासिंग आणि त्याचं रॉकेट. कोठारे ट्रॅव्हल्सच्या गाड्यांचं काय झालं ते पण आता आपल्याला माहिती आहे. त्यांनी मला फक्त गाड्या शोधा असं सांगितलेलं, व्हिलनला मारूनच या असं नव्हते बोलले होलसेलमध्ये. तेव्हा हा भेंडी विजय जे काय सांगतोय ते ऐका आणि पळा सुमडीमध्ये. सचिनने पुन्हा तोच मुद्दा पुढे रेटला. एक मिनिट भेंडी, मी काम किती कठीण आहे ते सांगत होतो, पळून जाऊया असं म्हटलेलं नाही. चितासिंगच्या अड्ड्यावर पोचण्याआधी फक्कड प्लॅनिंग करा, कारण त्यांच्याकडे सुपर पॉवर आहे एवढाच पॉइंट आहे माझ्या बोलण्याचा. विजयने स्पष्ट केलं. सचिनची अवस्था पुन्हा कटीपतंगसारखी झाली.
याबद्दल आपण आधीच बोललो ना मित्रा. गुपचूप अड्ड्यावर पोचायचं, नकाशावर लोकेशन मार्क करायचं, सॅटेलाईट फोनच्या मदतीने सीबीआयला कळवायचं, हल्क, झॉम्बी वगैरेंच्या नजरेस पडायचं नाही, लांबूनच लक्ष ठेवायचं, कुठलीच रिस्क घ्यायची नाही. मी पुन्हा प्लॅन ऐकवला. Yes, it sounds safe. आता आणखी चर्चा नको, चला निघूया, प्रियंका म्हणाली. सर्व गाडीत बसलो. धुरंधर गाडीपासून दूर जाऊन नेटवर्क शोधत होता. कदाचित अखेरच्या मिशनवर जाण्याआधी त्याला घरच्यांना फोन करायचा असावा. आम्ही गाडीत बसताच त्यानेही जीप सुरू केली. थंडीचे दिवस असल्याने 6 वाजताच अंधारून आलं. एका ठिकाणी थांबून आम्ही पटापट चहा तयार केला. तलफ भागल्यावर पुन्हा पुढे निघालो. मिलन भैयाचा भूगोल चांगला होता. फक्त गाडीच्या हेडलाईटच्या उजेडावर अंधारामुळे आसपासच्या काही खुणा दिसत नसतानाही तो आम्हाला अशा भागात घेऊन आला जिथे रस्ता ठीकठाक होता. वाळूवर येणाऱ्या जाणाऱ्या ट्रक टेम्पोंच्या खुणा दिसत होत्या. हळूहळू दूरवर दिवेसुद्धा दिसले. तिथे फार पूर्वी कधीतरी एखादी फॅक्टरी असावी. आता तिथेच चितासिंगने आपला अड्डा बनवलेला. थोडं जवळ गेल्यावर आम्ही गाडीचे दिवे बंद केले. नीरव शांततेत आवाजही दूरवर ऐकू जाऊ शकतो म्हणून 500 मीटर आधीच गाड्या थांबवल्या आणि चालत निघालो. आवश्यक वस्तू बॅगेतून पाठीवर घेतल्या. त्याआधी दोन्ही गाड्या रस्त्यापासून दूर काटेरी झुडपांच्या फांद्यांनी झाकून ठेवायला विसरलो नाही. फॅक्टरीला एक गंजका गेट होता. बाहेर कुत्र्याचा मुखवटा घातलेले दोन जण हातात AK-56 घेऊन पहारा देत असलेले. आम्ही लक्षापर्यंत पोचलो होतो. मी नकाशा बाहेर काढला. प्रियांकाने टॉर्च दाखवला. पण समस्या अशी होती की रात्र झाल्याने आम्ही नेमके कुठे आहोत तेच कळेना. आसपासच्या टेकड्या, उंचवटे, झाडे दिसली तरच नकाशात योग्य ठिकाणी खूण करता येणार. मिलन भैयाला इथे येण्याचा रस्ता अजून तरी लक्षात होता, पण नकाशात हे ठिकाण दाखवणं त्यालाही जमेना. सचिन, विशाल, मंग्या आणि धुरंधर सॅटेलाईट फोनने सीबीआयशी किंवा अँटी ड्रग ब्युरोशी संपर्क साधण्याच्या प्रयत्नात होते. पण सॅटेलाईट फोनलाही सॅटेलाईट सिग्नलची आवश्यकता असते. तो सिग्नल कुठेच मिळेना. वेळ वाया जात होता. अचानक आमच्या डावीकडे 20 फुटांवर पांढऱ्या फटक प्रकाशाचं एक भलं मोठं वर्तुळ अवतरलं. सगळे चाट पडले.
यांच्याकडे फिरता लाईट टॉवर आहे, पटकन लपा सर्वांनी, मी ओरडलो. सगळे एकदम सावध झाले. झुडपामागे, दगडामागे, झाडाखालच्या दाट सावलीत जसं लपता येईल तसे लपले. सचिनला कुठेच जागा मिळेना. तेव्हा त्याने खाली झोपून अंगावर वाळू ओढून घेतली. काही सेकंद एका जागी स्थिरावल्यावर ते प्रकाशाचं वर्तुळ हळूहळू पुढे सरकलं. आमच्यावर येऊन थबकलं. जवळपास 10 सेकंद तिथेच होतं. ती 10 सेकंद आमच्यासाठी निर्णायक होती. कोणीही दिसलं किंवा हालचाल केली तर निगराणी ठेवणाऱ्यांना कळलं असतं. कपड्यात वाळू गेल्याने सचिनच्या सर्वांगाला खाज सुटलेली. नाकात काही कण गेल्याने शिंका सुद्धा येत होत्या. पण त्याने अतिशय कष्टाने स्वतःवर संयम राखला. अखेर प्रकाशाचा लोलक पुढे गेला. आम्ही वाचलो. गाड्या दूर ठेवल्याने त्या उजेडाच्या टप्प्यात येणार नव्हत्या. दर 5-10 मिनिटांनी प्रकाश पुन्हा त्याच जागी आला असता. तेव्हा तिथे थांबून चालणार नव्हतं. मी काही जणांना घेऊन अड्ड्याच्या सर्व बाजूंनी एक फेरफटका मारतो. एखादी महत्वाची खूण दिसली तर नकाशात हे ठिकाण दाखवता येईल. बाकीच्यांनी आसपास फिरून सॅटेलाइटचं नेटवर्क मिळतं का ते बघा, पण एकमेकांना एकटं सोडू नका. मी पटापट निर्णय घेतला. मी तुम्हाला इथे आणलं ना, आता सोडवणार पण मीच बटाट्यांनो. द्या ती सॅटेलाइट फोनची बॅग इथे, सोबत 2-3 माणसं पण द्या. आत्ताच्या आत्ता BCCIला फोन लावून येतो होलसेलमध्ये, सचिन उत्साहात म्हणाला. BCCIला फोन लावून वाळवंटात IPL ठेवणार आहेस काय झेमण्या? CBI असतं ते. मंग्याने चूक सुधारली. भोपळ्या, तू जिंदगीभर चुकाच काढत राहा माझ्या. त्यापेक्षा थोडी डिटेक्टिव्हगिरी शिकला असतास ना तर निदान 100व्या नंबरापर्यंत तरी पोचला असतास होलसेलमध्ये, सचिनने उत्तर दिलं. झगड़ने का वक्त नहीं है जनाब, चलो हम आते हैं आपके साथ, धुरंधर सचिनला म्हणाला. विशाल, मंग्या आणि विजय तुम्ही पण जा त्यांच्यासोबत, आम्ही इथे बघतो, मी म्हटलं. ते अंधारात दिसेनासे झाले. आम्ही पुढे सरकलो. डाव्या बाजूने लाईट हाऊसच्या टप्प्यात येणार नाही इतकं अंतर राखत चालू लागलो. वाटेत मोठी झाडं, विशिष्ट खडक वगैरे लागला तर एका कागदावर रेखाटणं करायचो, म्हणजे गुगल मॅपद्वारे शोधताना बरं पडलं असतं. अर्धा एक तासात मार्किंग करत आम्ही फॅक्टरीच्या मागे जाऊन पोचलो. आमच्यापासून जेमतेम 1 किलोमीटर दूरवर जगातील, माफ करा युनिव्हर्समधील नंबर 1च्या डिटेक्टिव्हला सॅटेलाइट फोनसाठी सिग्नलच सापडेना.
आपल्यासोबत 4 जणांची टोळी घेऊन तो आणखी अर्धा किलोमीटर दूर जाऊन पोचला, पण सिग्नल नाही म्हणजे नाहीच. तो खूप खूप निराश झाला. पण ही निराशा फक्त दिलेलं काम पूर्ण करता आलं नाही यासाठी नव्हती, तर आता इथून लवकर निसटता येणार नाही यासाठी देखील होती. वैतागून तो चिडचिड करू लागला. शेवटी व्हायचं तेच झालं. भडकलेला मंग्या आणि विजय त्याला शिव्या घालू लागले. अस्मादिक विशालने डोकं शांत ठेवून मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण ते व्यर्थ ठरलं. अखेर दोघं मिळून बधीरच्या उरावर बसणार तेव्हा धुरंधरमध्ये पडला. तो म्हणाला, ऐसे हाथापाई करके कुछ हासिल नहीं होगा जनाब. एक काम करते हैं, यहाँ आते वक्त मैंने एक पहाड़ी देखी थी, ज़्यादा नहीं 3-4 मील दूर होगी यहाँ से. मैं इन एक नंबर वाले भाई साहब को लेकर वहाँ जाता हूँ. ऊंचाई पर शायद नेटवर्क मिल जाए. आप तीनों फिर से अड्डे पर लौट जाइए. उन लोगों का नक्शे का काम हुआ होगा तो सभी गाड़ियों के पास आकर मिलिए. इससे हमें फिर फैक्ट्री तक आना नहीं पड़ेगा और दोनों काम भी हो जाएंगे. क्या कहते हो?
उचित कहा आपने. अस्मादिक आपके इस विवेकशील प्रस्ताव से निहायत खुश है. जरूर ऐसा ही कीजिए.
विशालने सहमती दर्शवली. हां बरंय, पनवती थोडा वेळ तरी नजरेपासून दूर जाईल. मंग्याने टोमणा मारला. तुला येऊन दाखवतो रताळ्या कोण पनवती आहे ते. सचिन फुरफुरत जीपमध्ये जाऊन बसला. धुरंधरने जीप स्टार्ट केली. थोड्याच वेळात गाडी नजरेआड झाली. मंग्या, विशाल आणि विजय पुन्हा फॅक्टरीकडे चालू लागले. आम्ही लपत छपत जमेल तसं मार्किंग करत फॅक्टरीला एक प्रदक्षिणा पूर्ण केली. आतून शिकारी कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज ऐकू येत होता. अचानक गेट करकरलं. आम्ही पटकन एका खडकामागे लपलो. तिथून डोकावून पाहू लागलो. एक काळी लँड रोवर गाडी बाहेर पडली आणि वेगाने वाळवंटाकडे निघून गेली. गेट पुन्हा बंद झालं. आम्ही सुटकेचा निश्वास सोडला. वाटलं त्यांचे मुखवटाधारी सैनिकच बाहेर पडतात की काय आम्हाला शोधायला. नशीब तसं काही नव्हतं. आम्ही पुन्हा आधीच्याच जागेवर येऊन दडून राहिलो. निगराणीचा दिवा अजूनही गोल गोल फिरत होता. आम्ही त्याच्या परिघाबाहेर राहत होतो, त्यामुळे ते आम्हाला पाहू शकत नव्हते. आज चांदणं देखील नसल्याने घनघोर अंधार होता. हातातील कागदावर मी जमेल तशा खाणाखुणा रेखाटल्या होत्या, पण तेवढ्या जोरावर या अड्ड्याचं लोकेशन कुणाला सांगता येईल याची खात्री नव्हती.
दिवसा सर्व नीट दिसलं असतं. एखादा जवळचा डोंगर किंवा वाळूची टेकडी लँडमार्क ठरवता आली असती. पण दिवस उजाडेपर्यंत इथे थांबणं धोक्याचं होतं. दिवसा त्यांना आम्ही लांबूनही दिसलो असतो. आपण नकाशा बनवण्याची एवढी ही का करतोय तेच मला समजत नाही मित्रांनो. बिहडमधून बाहेर पडल्यावर स्वतः सीबीआयकडे जाऊया आणि 10-12 गाड्या पोलीस ताफा आणि बाकीचं हे सगळं घेऊनच येऊया ना परत. रस्ता तर माहीत आहे ना आपल्याला. योगने मुद्दा मांडला. खरंच बाबा, हे तर लक्षातच नव्हतं आलं माझ्या. राजेशने दुजोरा दिला. हे इतकं कळत नसेल मला असं वाटतंय का तुम्हाला? आपण इथून सुखरूप परत गेलो तर कळवूच प्रशासनाला की इथे नेमकं काय घडतंय ते. पण काही अनपेक्षित घडलं तर? विचार करून बघा. इथवर येण्याच्या प्रवासातच आपल्यावर ड्रग ॲडिक्ट हल्कसारखे पैलवान, झॉम्बी, मगरी आणि कुणाकुणाचे हल्ले झालेत. दरवेळी केसा इतक्या फरकाने वाचलोय आपण. निदान त्यावेळी अंगात ताकद होती, उत्साह होता, अन्न पाणी होतं, गाडी उत्तम चालत होती. पण आता सर्व गोष्टी प्रतिकूल आहेत. आपण थकलोय, चालून चालून गाडीचं इंजिन फुटायची वेळ आली आहे, अन्नसाठा संपलाय, कितीतरी जण आजारी आहेत. कुठल्याही मनुष्यवस्तीपासून आपण शेकडो मैल दूर बिहडमधल्या या तप्त वाळवंटात एकाकी आहोत. परतीच्या वाटेवर तो जिराफासारखा खली पुन्हा भेटला किंवा झॉम्बींचा कळप अंगावर आला किंवा हल्कने गाडी आपल्या सकट अंतराळी पंतराळी करून टाकली तर जगाला कधी कळणारच नाही की या बिहडमध्ये केवढं भयंकर षडयंत्र सुरू होतं. म्हणून सॅटेलाइट फोनने सीबीआयशी संपर्क करणं, नकाशा तयार करणं हे सगळी कामं खूप महत्त्वाची आहेत. परतीच्या वाटेत कुठे ना कुठे नेटवर्क मिळेलच, तेव्हा या नकाशाचा फोटो शामूला पाठवून देऊ. तो हुशार गुप्तहेर आहे. मी त्याला आपण चंबळमध्ये जातोय असं सांगून आलोय. तो चितासिंगचा अड्डा नक्कीच शोधून काढेल, पोलिसांना इथवर घेऊन येईल आणि तरुणाईला व्यसनाधीन, हिंसक आणि अखेरीस बिभत्स बनवणाऱ्या या ड्रग सिंडिकेटचा पर्दाफाश करेल. मी म्हटलं. ए वेड्या, असं नको बोलूस. कुठल्याही परिस्थितीत सुखरूप पोचायचं आहे आपल्याला घरी. पोरं वाट पाहत असतील माझी. किरण डबडबलेल्या डोळ्यांनी म्हणाला. चेतू फक्त शक्यता सांगतोय रे. वेळ आली की तो कसाही मार्ग काढेल माहिती आहे ना तुला. मग कशाला टेन्शन घेतोस नॉनसेन्स. लिंबू त्याची समजूत काढू लागला. येस प्रोफेसर, आम्हाला पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर. तुम्ही सर्वांनाच सुखरूप घरी पोचवाल, प्रियंका म्हणाली.
पण तेव्हाच आमच्या शेजारच्या खडकांमागून चाहूल ऐकू आली. तो बुटांचा आवाज होता. आम्ही सावध होण्याच्या आतच टॉर्चचा प्रखर प्रकाश डोळ्यांवर पडला. पाठोपाठ काही धडधाकट व्यक्तींनी येऊन आम्हाला जखडलं. मला गन बाहेर काढण्याचीही संधी मिळाली नाही. सर्वांच्या हातात बेड्या ठोकून ते गंजक्या गेटकडे ढकलत घेऊन जाऊ लागले. आम्ही पुरते अडकलो होतो. ते चितासिंगचे गुंड होते, संपूर्ण काळ्या पोशाखातले, आणि त्यांनी एक शिंगी गेंड्याचा मुखवटा चढवला होता. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा AapliDuniyadari आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.